दंड मारा, दंड मारेंगे पोलीस. हा पोलीस माझ्यावर चढला का? हा.
गणेश पांडुरंग फंड.
अरे मार, मार, मार. काय गुन्हा दाखल कर, गुन्हा दाखल करून पाहिजे तू आता. गुन्हा दाखल कर ना त्या आमदारावर, कर ना गुन्हा दाखल. या आमदारावर कर, आमदारावर गुन्हा दाखल कर. मला काय दादागिरी दाखवतो? मारले का पालकमंत्र्याच्या भरोसे मारले का? हा? पालकमंत्र्याच्या भरोसे मारले का? पालकमंत्र्याच्या नावावर धमक्या देता मला संध्याकाळी म्हणे.
नीम का पत्ता कड़वा है, चंद्रकांत पाटील भडवा है.
माधुरी अत्तरदे व विजय मोतीराम चौधरी हे दोन जण उपोषणाला बसलेले आहेत. ते त्यांच्या न्याय व हक्कासाठी. खरोखर आमदाराने अत्याचार केलेले आहे म्हणून ते उपोषणाला बसलेले आहे. उद्या उठून जर एखाद्या आमदाराने जर बलात्कार केला तर तिथं महिला म्हणून वाचवायला पाहिजे, वाचवायला पाहिजे का त्यांच्यावर दंडे मारून पोलिसांनी हाकलायला पाहिजे? कालच्या दिवशी माधुरी अत्तरदे इथून दवाखान्यात ॲडमिट झाल्या. दवाखान्यात त्यांच्या बीपी हाय झाला, सकाळपासून हे टेन्शन देत होते म्हणून. दवाखान्यात गेल्याबरोबर ते पोलीस इन्स्पेक्टर 50 पोलिसांना घेऊन इथं आले व दंडा काढला आणि मग दंडाने मारू, हा पेंडॉल उचला, व दंडाने मारू नाही तर गग्गा गाली बोलावायला जेलमध्ये टाका. आम्ही काय चुकी केली? आम्ही खून केला का? माझ्या मिसेसने काही खून केलेला आहे म्हणजे दंड्याने मारू? इथं आम्ही न्यायासाठी बसलेलो आहे. अरे, ज्याच्यावर गुन्हा दाखल करायचा तो आमदार चंद्रकांत पाटलांवर गुन्हा दाखल करा, त्यांना दंड दाखवा. आम्हाला काय दंड दाखवताय? आणि माधुरी अत्तरदे एक जिल्हा परिषद सदस्य, एक लोकप्रतिनिधी आहे, सरकार पक्षातील लोकप्रतिनिधी आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.